नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, निर्यात मूल्य व शुल्क मूल्य कांदा निर्यात वांद्यात कसं येतोय आपण जाणून घेणार आहे. राजपत्रात फक्त निर्यात मूल्यच आहे का व अजून कोणतं शुल्क लावण्यात आलेले आहे आपण बघूया. केंद्र सरकारचे परकीय व्यापार महासंचालनाने DGFT शनिवारी 4 May 2024 notification जारी करीत कांद्यावरील निर्यात बंदी हटवल्याचं जाहीर केलं होतं. यात निर्यात शुल्काचा उल्लेख नसून कांद्याचे निर्यात मूल्य $550 प्रति टन असल्याचं नमूद केलेलं आहे. तत्पूर्वी केंद्रीय अर्थ मंत्रालयाने शुक्रवारी 3 May 2024 राजपत्र जारी करीत त्यात कांद्यावर 40% निर्यात शुल्क असल्याचं नमूद केलेलं आहे. या दोन्ही बाबींमुळे कांद्याचे निर्यात मूल्य 67 रुपये प्रति किलोवर पोहोचलेले आहे. इतर कांदा निर्यातदार देशांनी कांद्याचा दर कमी केल्याने महागात पडणारा भारतीय कांदा कोण खरेदी करणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. DGFTचे नोटिफिकेशनमध्ये केवळ निर्यात मूल्यच उल्लेख असणे आणि अर्थ मंत्रालयाचे राजपत्रात कांद्यावरील 40% निर्यात शुल्क कायम असल्याचं नमूद करणे हा घोल कांदा निर्यातीचा इतिहासात तर पहिल्यांदाच केलेला आहे. त्यामुळे कांद्याचे निर्यात मूल्य $800 वरून $550 प्रति टन केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले जात असून निर्यात शुल्क कायम असल्याचे कोणीही उघड करीत नाही. या दोन्ही बाबी विचारात घेत निर्यातदार 67 रुपये प्रति किलोपेक्षा कमी दरात कांदा विकू शकत नाही. भारतने कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्याचे निर्णय घेतच कांदा निर्यातीत भारताचे स्पर्धक देश असलेले पाकिस्तानने त्यांचं कांद्याचे मूल्य $700 वरून $500, म्यानमारने $600 वरून $500 तर चीनने $500 वरून $400 प्रति टन केलेला आहे. निर्यात मूल्य आणि शुल्क विचारात घेत जागतिक बाजारात भारतीय कांद्याचे दर $800 प्रति टन राहणार आहे. केंद्र सरकारचे निर्णयामुळे स्पर्धक देशांच्या तुलनेत भारतीय कांद्याचा दर प्रति टन 300 ते 400 डॉलरने अधिक आहे. एवढा महाग कांदा कोणी खरेदी करणार? बंदीनंतर निर्यात खुली होताच किमान 300 ते 400 कंटेनर बुक होत असल्याचा आजवरचा अनुभव आहे. यावेळी मुंबई बंदरात केवळ 50 ते 60 कंटेनर्स बुक झाल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी दिलेली. ही अवस्था तुतीकोरिन तमिळनाडू बंदराची आहे. केंद्र सरकारने लादलेले निर्बंधामुळे निर्यातदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून भारतीय कांद्याचे दर $800 प्रति टन असल्याने ऑर्डर मिळत नसल्याने निर्यातदारांनी सांगितलेलं आहे.
केंद्रीय अर्थ मंत्रालय राजपत्रानुसार कांद्यावर 40% निर्यात शुल्क आहे, परंतु याबाबत कस्टम विभागाला काही सूचना देण्यात नाही आलेल्या. ते निर्यातदारांकडून 50% शुल्क घेत आहे. याबाबत सरकारकडून सूचना मिळत 10% शुल्क परत केले जाणार असल्याने कस्टम अधिकाऱ्यांनी निर्यातदारांनी सांगितलेले. निर्यात बंदी उठवून 36 तास नंतरही केंद्र सरकारने त्यांच्या सिस्टममध्ये नवीन अपडेट्स ना केल्याने कस्टम विभागही संभ्रमात आहे. ही होती आज सकाळची बातमी. धन्यवाद.